नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील नसती उठाठेव ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. मोठे होते झाड बाकडे, तेथे खेळ दोन माकडे, गंमत झाली भारी बाबा गंमत झाली भारी. खरखर खरखर सुतार काका कापित होते एक ओंडका, भुरभुर भुरभुर भुसा उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निम्मे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले, पाचर ठोकून सुतार गे खावयास भाकरी. माकड टुनकन खाली आले, पाचर हलवून काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम न आपुले, पहिले आपुला हट्ट न सोडी, जोर लावणी पाचर काढी, फटीत अडके शेपूट ते माकड हाका मारी. सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले बरोबर, अतिशहाणे माकड वेडे उदासवाणे बसून ओरडे, उठाठेव ही नसती सारी, सुतार त्याला फटके मारी, म्हणून करावा विचार आधी नंतर कामे सारी. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.